जालन्यातील अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. रात्री जरांगे गावात दाखल होताच त्यांच्यावर गुलाल उधळत आणि फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. आज जरांगे मराठा समाजासोबत बैठक घेत नंतर पत्रकार परिषद घेणार आहेत. मराठा आरक्षण अध्यादेश म्हणजे जनतेची दिशाभूल आहे, असं आरक्षण राज्यघटनेच्या आधारे देता येत नाही, असं विश्लेषण घटनातज्ञ उल्हास बापट यांनी केलंय. तसंच 50% आरक्षण सामोपचारानं वाटून घेतलं पाहिजे असा मुद्दाही त्यांनी मांडला. मराठा आरक्षणाच्या अध्यादेशाविरोधात कोर्टात जाणार असा इशारा गुणरत्न सदावर्ते यांनी दिलाय. कायद्यानुसार हे आरक्षण टिकणारं नाही असंही ते म्हणाले. रक्ताचं नातं असलेलेच सगळे सोयरे या श्रेणीमध्ये येतात याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
अध्यादेशावरती
ओबीसी नेत्यांसोबत आज संध्याकाळी मुंबईत सरकारी निवासस्थानी बैठक घेणार असल्याचं मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. मराठा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आरक्षणाच्या मसुद्यावर ओबीसींसह इतर समाजांना 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती नोंदवायच्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. ओबीसींना गाफील ठेवत मराठा समाजाला फसवलं जातंय का याचा विचार करायचं आवाहनही त्यांनी केलंय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या मुद्द्यावरून आता वादाला तोंड फुटलंय. महाराष्ट्रासह अंतरवाली सराटीतील मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी सरकार करणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, तर यातून चुकीचा पायंडा पडेल असं म्हणत भुजबळांनी विरोध दर्शवला. मराठा आरक्षण आंदोलनातील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय, मात्र गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घेण्यात येणार नाही असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. जाळपोळ, तोडफोड, सरकारी कार्यालयाचं नुकसान अशा स्वरूपाचे गुन्हे कोर्टाच्या आदेशानुसारच मागे घेता येतात असंही फडणवीसांनी सांगितलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षण देण्याबाबत घेतलेली शपथ खरी करून दाखवली असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांनी शपथ खरी करून दाखवल्याचा सार्थ अभिमान असल्याचं अजित पवार म्हणाले. नेमकं कुणाचं आरक्षण काढून कुणाला दिलंय किंवा आरक्षण नेमकं कुणाला किती मिळेल, ओबीसी समाजाला फसवलंय की मराठा समाजाला फसवलंय असे सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपस्थित केले. तसंच ऐतिहासिक निर्णय घेताना दोन्ही उपमुख्यमंत्री का नव्हते असा सवालही त्यांनी विचारलाय.